तर नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे ई पीक पाहणीची जी काही ॲप्लिकेशन आहे तिथं वर्क करत नाही आहे, तर कशा प्रकारे ही ॲप्लिकेशन वर्क करणार आहे. त्यानंतर बोरवेल विहीर जर तुम्हाला चढवायची असेल, पेरे चढवायची असेल तर ते कशा प्रकारे चढवायचं आहे व ही ॲप्लिकेशन कशा प्रकारे वर्क करेल, जर ही ॲप्लिकेशन वर्क करत नसेल तर काय करायला पाहिजे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला क्रोमवरती जाऊन जी किंवा प्लेस्टोरवरती जाऊन तुम्ही हे ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्या. त्यानंतर तुमचा जो काही महसूल विभाग आहे ज्यामध्ये तुमचा विभाग येईल ते सिलेक्ट करा. तर आमचं जे काही अमरावतीमध्ये येते तर अमरावती इथं सिलेक्ट करणार आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर इथं जे आहे पुन्हा आपण जे चेकआउट करू, जे काही ॲप्लिकेशन आहे इथं वर्क करत नाही आहे, तर इथं लोडिंगसाठी थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर इथं थोडं तुम्ही वेट करा. तर तुम्ही बघू शकता इथं जे काही ओपन झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला जे काही अडचण येत आहे ते आता आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर इथं जे काय एखाद्याचं नाव मी इथं माझी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे, सांकेतिक क्रमांक इथून जे घेणार आहे मी. त्यानंतर इथं जसं मी या ॲरोवरती क्लिक करणार आहे तर मला जे काही आता जे काही प्रॉब्लेम इथं फेस करावं लागणार आहे ते तुम्हाला इथं दाखवतो. तर इथं जे काही डेट अँड टायमिंगचा जे काही तुम्हाला प्रॉब्लेम तुम्हालासुद्धा येत असेल. त्यानंतर पिकाची माहिती नोंदवा यावरती क्लिक कराल तर आपला मोबाईल जे काही दिनांक आहे ते चुकीचं आहे, दिनांक हे जे काही तुम्हाला हे असा प्रॉब्लेम येत आहे तर याचं जे काही सोल्युशन आहे ते सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर इथून जे आहे तुम्ही ठीक आहे वरती क्लिक केल्यानंतर तुम्ही डायरेक्टली ॲप्लिकेशनच्या बाहेर जा. तर तुम्हाला या ॲप्लिकेशनवरती क्लिक करून याची जी काही जी काही डाटा आहे ते इथून क्लिअर करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्हाला आल्यानंतर स्टोरेजचं एक ऑप्शन दिसेल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथून दोन्ही जे ऑप्शन दिसतील तर यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा जे ॲप्लिकेशन आहे इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर हे प्रॉपरली तुमची जे काही ॲप्लिकेशन आहे इथं वर्क करेल. तर पुन्हा आपल्याला आपले जे काही ॲप्लिकेशन आहे ते ओपन करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. त्यानंतर विहीर, बोरवेल, शेततळे जे काही तुम्हाला सातबारा नोंदवायचे असेल ते सुद्धा तुम्ही इथून नोंदवू शकता. तर पुन्हा ॲप्लिकेशन ओपन केल्यानंतर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. त्यानंतर आपला जो काही विभाग आहे तर आपला अमरावती विभाग आहे, तर आपण अमरावती विभाग इथं सिलेक्ट करणार आहे. सिलेक्ट केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. त्यानंतर ई पीक पाहणीचे जे काही ॲप्लिकेशन आहे ते अशा प्रकारे आपल्या मोबाईलमध्ये वर्क करेल. त्यानंतर इथं तुम्हाला नवीन खाते नोंदणी यावरती जे क्लिक करून तुम्ही नवीन नोंदणीसुद्धा करू शकता. तर यामध्ये तुमचा जो काही जिल्हा आहे, त्यानंतर तालुका आहे, त्यानंतर गावाचे नाव, तर ही जी सर्व इन्फॉर्मेशन आहे तर मी ते डेमोसाठी भरत आहे, जेणेकरून तुम्हाला ही जी ॲप्लिकेशन कशा प्रकारे वर्क करेल ते सांगणार आहे. तर इथं डेमोसाठी मी एखादं गाव जे इथं सिलेक्ट करणार आहे. त्यानंतर तुमचं जे काही गावाचं नाव आहे ते तुम्ही इथून सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर ॲरोवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण जे काही मागच्या वेळेस जे काही चेक केलं होतं तर इथून आपण डायरेक्टली नाव घेतलं होतं, तर डेटा डेट टाईमचा प्रॉब्लेम येत होता. तर इथं आपण आपण दुसरी प्रोसेस करून बघणार आहे नवीन नोंदणीच्या माध्यमातून. त्यानंतर तो आपला जो काही सर्वे नंबर आहे ते टाकून शोधावरती क्लिक करायचं आहे.
क्लिक केल्यानंतर खातेदार निवडा यावरती क्लिक करून आपलं जे काही खात्याचे नाव आहे तिथं खातेदार निवडायचं आहे. त्यानंतर ॲरोवरती पुन्हा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं त्यांचं जे काही नाव आहे संपूर्ण डिटेल्स, खाते क्रमांक इथं शो करेल त्यांचं नाव. त्यानंतर पुन्हा आपल्याला ॲरोवरती क्लिक करायचं आहे, त्याचा मोबाईल नंबर. त्यानंतर पुढे चला यावरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपली जी काही माहिती आहे होवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. तर आता आपण जे काही नाव आहे तिथं खात्याचे नाव इथं सिलेक्ट करून घेऊया. तर आपलं जे काही आता नवीन नोंदणीमुळे आपलं नाव खाली आलेलं असेल. त्यानंतर सांकेतिक यावरती ज्या विसरला त्यावरती क्लिक करा. त्यानंतर आपला जो काही नंबर आहे ते इथं शो करेल. त्यानंतर इथं मी जर माझा नंबर आहे इथं टाकून घेणार आहे. यावरती पुन्हा क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं जे काही प्रोफाईल आहे ते इथं ओपन होईल. तर तुम्ही बघू शकता ॲप्लिकेशन वर्क करत आहे. ओपन झाल्यानंतर इथं माहिती नोंदवा यावरती ज्या तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आपली जी काही माहिती आता आपल्याला नोंदवायची आहे. तर इथं आपला जो काही सर्वे नंबर आणि गट क्रमांक इथं तुम्हाला शो करेल. त्यानंतर इथं संपूर्ण डिटेल्स तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळेल. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर इथं आल्यानंतर सर्व डिटेल्स तुम्हाला इथं जे दाखवेल. त्यानंतर जे तुम्हाला नोंदवायचे आहे रब्बी व खरीप, आता खरीप तर संपलेलंच आहे, तर आता रब्बी सुरू झालेला आहे. तर तुम्हाला इथं रब्बी सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला जे की तुमच्या शेतामध्ये चढवायचं आहे बोरवेल, विहीर, ते तुम्हाला इथं चढवायचं आहे. तर इथं सर्वात पहिले पिकाची माहिती तुम्हाला इथे दिसेल, जी की रब्बी तुम्हाला इथे दिसेल. तर आपण इथं रब्बी सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर जे इथं तुम्हाला पिकाची जी काही माहिती इथं नोंदवायची आहे, एक पीक किंवा बहुपीक. तर आता आपल्याला जे काही तुमच्या शेतामध्ये हरभरा गहू जर असेल तर तुम्हाला इथं बहुपिकावरती क्लिक करून तुम्ही तुमची माहिती नोंदवू शकता किंवा त्यामध्ये ज्वारी भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं दिसेल. त्यानंतर हरभरा किती आहे ते तुम्हाला इथं टाकायचं आहे, जे की तुमच्या एरियानुसार तुम्हाला इथं टाकायचं आहे. तर आपण जे डेमोसाठी इथं टाकून देऊया. त्यानंतर लागवडीची जे काही तारीख आहे ते तुम्हाला इथं टाकायची आहे. त्याचप्रमाणे गहू, हरभरा जे काही असेल, ज्वारी असेल ते तुम्हाला इथं ई पीक पाहणीच्या माध्यमातून इथं नोंदवायचे आहे. तर आपण जे काही दोन हजार तेवीसमध्ये जे काही टाकली होती त्यामुळे त्यांची जी काही पेरणीची लागवडीची डेट इथं मी टाकणार आहे. त्याचप्रमाणे इथं तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर गहू इथं आपण सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर जे काही लागवडीचे जे काही क्षेत्र टाकलेलं आपण तेवढे क्षेत्र टाकून घेऊया. त्यानंतर मेन पॉईंट म्हणजे आता इथं सुरू झालेलं आहे. तर तुम्हाला तुमच्या जे काही शेतामध्ये विहीर आहे, खाजगी कालवा आहे, त्यानंतर खूप नलिका आहे किंवा विहीर आहे, तलाव आहे, जे तुम्हाला तुमच्या सातबाऱ्यावर चढवायचं असेल ते तुम्ही इथून चढवू शकता. किंवा नदी आहे, नाले आहे, शेततळे आहे, सामूहिक शेततळे आहे, अन्य सर्वेमधील विहीर आहे, जे की तुम्हाला सातबाऱ्यावर तुमच्या चढवायचं असेल ते तुम्हाला इथं सिलेक्ट करायचं आहे. तर यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला बघायला मिळेल, जे की तुम्ही इथं चढवाल ते डायरेक्टली सातबाऱ्यावर दोन किंवा तीन दिवसामध्ये जनरेट होऊन येऊन जाईल. त्यानंतर इथं आपण जे आहे विहीर सिलेक्ट करणार आहे. त्याच्यानंतर जलसिंचनाची पद्धत ते कशी आहे ते तुम्हाला ते सिलेक्ट करायचं आहे. तुषार सिंचन आहे, प्रवाह सिंचन आहे, अन्य कोणते सिंचन आहे, तर आपण इथं तुषार सिंचन सिलेक्ट करून यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सांग अंशन रेष मिळवा यावरती क्लिक करून आपला जो काही फोटो आहे तिथून डेमोसाठी इन्फॉर्मेशन क्लिक करत आहे. तर मी इथं का फोटो जे आहे इथं क्लिक करणार आहे.
त्यानंतर इथं तुमची संपूर्ण डिटेल्स इथं शो करेल. तर इथं तुम्ही तुमचे जे काही डिटेल्स आहे, काय काय चढवलेलं आहे, त्यानंतर तुमचं सर्व डिटेल्स तुम्हाला इथं शो करेल. टिकवरती क्लिक करून या ॲरोवरती क्लिक करा तर तुमची जी काही ई पीक पाहणी आहे तर अशा प्रकारे अप्लिकेशन वर्क करेल. तर अशा प्रकारे तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. जर काही अडचण जात असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर इथून तुम्ही त्याचं जे काही स्टेटस आहे ई पीक पाहणीचं ते सुद्धा इथून चेक करू शकता की तुम्ही काय काय टाकलेलं आहे. तर अशा प्रकारे बोरवेल, विहीर, शेततळे, तलाव सर्व चढवू शकता किंवा यामधून रिमूव्हसुद्धा करू शकता. तर अशा प्रकारे ही जी ॲप्लिकेशन आहे इथं वर्क करणार आहे. तर अशाच प्रकारचे अपडेट्स आणि नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करा व तुमच्या मोबाईलमध्ये ॲप्लिकेशन वर्क करते की नाही कमेंट बॉक्स.